मागील चोवीस तासापासून राज्यावर पावसाचे ढगांचे सावट असून परिस्थिती चित्र पुढील चोवीस तासामध्ये कायमच राहील असा स्पष्ट अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मंगळवारी मध्यरात्री अकोला जिल्ह्यातील काही भागात मेघगर्जना, अवकाळी पावसाने हजेरी लावली. रात्री दोन वाजेच्या दरम्यान अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतातील कांदा, भाजीपाला, आंबा, लिंबू, टरबूज इत्यादी फळ पिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. शहरातील अनेक भागात पावसामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. हीच परिस्थिती चोवीस तासामध्ये मध्य महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये पाहायला मिळाली होती. सध्या राज्याच्या हवामानाचा आढावा घ्यायचा झाल्यास दिवसभर ढगाळ वातावरण, रात्री मात्र पावसाचा हलका शिडकावा असे दिवस असून मुंबई शहर आणि उपनगरासह कोणता कोकण किनारपट्टी भागामध्ये उष्ण आर्द्रतेचे प्रमाण प्रचंड वाढल्यामुळे उष्णता अधिक तीव्रतेने जाणवताना दिसत आहे. त्यातच वातावरणातील बदल, वाढलेली आर्द्रता या साऱ्यामुळे मुंबई महानगर प्रदेशात हवामान ढगाळ असल्याचे पाहायला मिळत आहे. पाऊस आणि गारपिटीचा अलर्ट. राज्यात सध्या मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा पाऊस आणि गारपिटीचा ऑरेंज अलर्ट. राज्याच्या इतर भागामध्ये येलो अलर्ट. नागरिकांना सतर्क करण्यात आलं आहे. पुढील चोवीस तासात अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यासह मुंबई शहराला.